Kolhapur मध्ये इंडिया आघाडीनं आंदोलन केलं. राजर्षी शाहू महाराज समाधीस्थळावर हे आंदोलन झालं. ताराराणींच्या समाधीची पुनर्बांधणीची मागणी यावेळी करण्यात आली. इंडिया आघाडीकडून सरकारला महिनाभराचा अल्टिमेटम देण्यात आलाय. तर मोगल मर्दिनी ताराराणींच्या संगम माहुलीतल्या समाधीची पुनर्बांधणी करावी यासाठी Kolhapur मध्ये इंडिया आघाडीच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं आणि सरकारनं महिनाभरामध्ये महाराणी ताराराणी यांच्या समाधीची पुनर्बांधणी सुरू करावी, अन्यथा समाधीस्थळी जाऊन बांधकाम सुरू केलं जाईल असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. महाराणी ताराराणी यांची समाधी दुर्लक्षित असल्याची सर्वप्रथम बातमी झी चोवीस तासनं दाखवलेली होती आणि या संदर्भात आवाज उठवत सरकारनं तातडीनं समाधीचा विकास करावा अशी मागणी लावून धरलेली होती. त्यानंतर आता इंडिया आघाडीनं Kolhapur मध्ये आंदोलन करत सरकारला अल्टिमेटम दिलाय.
सरकार बदलली दोन हजार सोळा सालापासून आज जवळजवळ आठ वर्ष झाली. आम्ही प्रतीक्षा करत आहोत की प्रशासकीय लेवलला जिल्हाधिकारी आणि प्रधान सचिव यांनी अद्यापही महाराणी ताराबाईची समाधी का केली नाही. इशारा देतो की मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी जागे व्हा, महाराणी ताराबाईची समाधी ता एक महिन्याच्या आत त्याचं काम सुरू करा. जर काम सुरू केलं नाही तर आज सोळा तारीख आहे, सोळा मेला समाधी स्थळावर जाऊन अभिषेक घालून आम्ही तिथं जन आंदोलन करणार आहोत.